विश्वकल्याणाची पताका फडकवणारं श्री राम मंदिर अयोध्येत मोठ्या दिमाखात साकारल्यानंतर आता सामर्थ्यसंपन्न आणि सुंदर असं राष्ट्रमंदिर उभारायचं आहे, अशी अपेक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केली आहे. पुण्यात कोथरूड इथं यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षानिमित्त कृतज्ञता सोहळ्याचं काल आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कांची कामकोटी पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती स्वामी, आदित्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष शंकर अभ्यंकर आणि अपर्णा अभ्यंकर उपस्थित होते. संघाला संपूर्ण समाजाची एकता अभिप्रेत आहे. समाज संघटित झाला तर राष्ट्रवैभव संपन्न होईल आणि त्यातूनच विश्वकल्याण होईल, असा विश्वास भागवत यांनी यावेळी व्यक्त केला. भारताची सनातन संस्कृती ही विश्वकल्याणासाठी मानवतेला मार्गदर्शक आहे, असं शंकराचार्यांनी म्हटलं. अनेक भाषा, परंपरा, प्रांत असतानाही भारतात लोकशाही यशस्वी ठरली असून लोकशाहीला आणखी सामर्थ्यशाली करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमात वैश्विक संत भारती महाविष्णू मंदिराच्या कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. तसंच भारतीय उपासना या विश्वकोश खंडाच्या तिसऱ्या आवृत्तीचं आणि जितेंद्र अभ्यंकर कृत पंढरीश या ध्वनिफितीचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात रामायणावर आधारित निरंतर या संगीत नाटिकेनं झाली.